नमस्कार मित्रांनो, आता मी ज्या निसर्गात आहे आणि तो तुम्ही बघताय, तुम्हाला त्या फ्रेममध्ये दिसतोय किती सुंदर आहे. आणि हे सगळं असंच ठेवण्यासाठी माझा एक मित्र आहे आशुतोष जोशी म्हणून, तो धडपडतोय. आज त्याची एक मोहीम चालू आहे स्वतःची, तर त्या मोहिमेविषयी आज मी त्याच्याकडून बरीचशी माहिती घेतली, त्याने मला सांगितली. तर तो तुम्हालाही त्याच्याच भाषेत थोडीफार, आशुतोष तू काय सांगशील की बाबा हे सगळं तू कशासाठी करतोय? मुळात आधी प्रेक्षकांना हे सांग की तुझी मोहीम काय आहे आणि त्याच्या मागचा मोटिव्ह काय आहे तुझा?
सो मी कोकण पदयात्रा म्हणून करतोय आणि ती मागचे आता 35-36 दिवस झाले असतील. मी 36 दिवसापासून हे चालतोय. सुरुवात केली आहे रेवसपासनं आणि मी जाणार आहे गोवाची बॉर्डर, महाराष्ट्र गोवाची बॉर्डर रेड्डीपर्यंत. आणि त्याचं ओव्हरऑल बघायला गेलं तर असं आहे की जो आपला कोकण किनारपट्टी आहे ती आता जे काही प्रोजेक्ट्स येतील त्या प्रोजेक्ट्स म्हणजे हायवे प्रोजेक्ट येत आहेत, MIDCs येत आहेत, भरपूर वेगवेगळे प्रोजेक्ट येत आहेत. आता त्याच्यामध्ये ज्या प्रकारे ती बदलत जाणार आहे, चेंज होत जाणार आहे, ते चेंज झाल्यावरती तुला हे जे काही दिसतंय ते बघायला मिळणार नाही. कारण की एक अर्बन अँगलने, पर्स्पेक्टिव्हने ह्याच्याकडे बघायला गेलं तर ही युजलेस जागा आहे तसं बघायला गेलं तर. पण तुला कळतंय की इथे आल्यानंतर किती तुला शांत वाटतंय, किती समाधानी आहोत आपण.
100 किती खूप सुंदर दिसतंय.
हां, आणि हे लहानाचा मोठा मी ह्याच्यामध्ये झालेलो आहे. इथ्याच गंधर्वणच्या गावामध्ये मी लहानाचा मोठा झालो आहे. सो हे मी लहानपणापासून बघितलं आहे आणि मग मी बाहेर गेलो आहे. मग मी चिपळूणमध्ये होतो, मग मुंबईमध्ये होतो, पुण्यामध्ये होतो शिकायला, मग पूर्ण भारतभर फिरत होतो, मग बाहेर जाऊन इंग्लंडला वगैरे राहिलो. आणि हे बघत असताना मला एक गोष्ट परत परत जाणवली की हे जे होतं हे समाधान होतं. आणि मी जेव्हा बाहेर होतो तेव्हा मी नुसतं एका रॅटरेसमध्ये गोल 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 फिरत होतो. पैसा येऊ दे, मग त्याच्यामधनं तुला अजून चार गोष्टी येतील, मग मीडिया असेल ती तुम्हाला अजून चार गोष्टी दाखवत राहील नेहमीच. आणि ते एंडलेस आहे की तुला एक नवीन गाडी पाहिजे, तुला नवीन घर पाहिजे, तुला बस.
सगळ्या गोष्टी बरोबर. नवीन जसं डेव्हलप होत जाणार आहे तशा गरजा तुझ्या न संपणार आहेत आयुष्यभर.
सो ते कमी करत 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 मी आलो इथपर्यंत. आणि मी आता तेच दाखवतोय लोकांना की बाबा हे आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात तर हे टिकलं पाहिजे. हे टिकलं तरच तुम्हाला पुढे जाऊन कधी हा विचार आला की आपण कुठून सुरुवात केली. माणसाने जर सुरुवात कुठून केली तर आपण इथून सुरुवात केली हे दाखवता येईल.
इथून सुरुवात केलं, बरोबर.
मग ह्याच्यामध्ये आता नुसतं तेवढंच नाही, भरपूर गोष्टी आहेत की बाबा गावाचं गाव पण बदलणार आहे, शहरीकरण येणार आहे, शहरीकरण आल्यावरती सगळीकडे बिल्डिंग फक्त उचलल्या जातील. मग असं सगळं होईल जेव्हा MIDCs येतील तेव्हा सगळीकडे केमिकल्स ह्या सगळ्या पाण्यामध्ये येतील. सो इथे पूर्ण केमिकल युक्त पाणी आलं आणि प्लास्टिक सगळीकडे दिसलं तुला, तर मग तुला एक 10 वर्षानंतर आल्यानंतर मजा काय वाटणार आहे ह्याच्यामध्ये येण्यासाठी?
मिसळतील, बरोबर. म्हणजे माझाही ऑब्झर्वेशन असं आहे की माणूस ज्या गोष्टींना विकास केला किंवा प्रगती केली ही नावं देतोय ती ॲक्च्युली अधोगतीची लक्षणं आहेत. <laughs> म्हणजे बघ की बाबा ही नदी इथे केमिकल फॅक्टरी झाल्यामुळे इथे केमिकल गेले आणि त्याच्यातनं कोणतरी एक असा माणूस आला ज्याने एखादं यंत्र शोधलं जे ह्याच्यातल्या गाळ आणि ह्याच्यातलं ते केमिकल वेगळं करेल आणि त्याला तो नाव देतो काय हे प्रगती झाली माणसाची.
बरोबर बरोबर, एक्झॅक्टली एक्झॅक्टली हेच चालू आहे.
मला हेच म्हणायचं आहे की हे प्रगतीची व्याख्या जी काही बनवली जाते किंवा विकासाची जी काही व्याख्या बनवली जाते ते थोडक्यात असं आहे, म्हणजे मी कृत्रिम आंबा बनवला, अरे तो निसर्ग बनवतच होता ऑलरेडी,
हो, आणि हजारो वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्या जाती होत्या पहिल्यापासून.
जाती होत्या, आणि कृत्रिम अजून पुढे भविष्यात जाऊन मी कृत्रिम आंबा बनवला असं बनवू शकतात ते ह्याच्यामध्ये, ठीक आहे, आणि ते त्याला प्रगतीचं नाव देऊ शकतात की किती टेक्नॉलॉजीज आणि ह्या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही एक आंबा बनवला, ठीक आहे.
बरोबर बरोबर.
अरे पण वेड्या, ते ऑलरेडी निसर्गात फ्रीली होता अवेलेबल.
सो तुला आत्ता जिथे बसलायस ना, इथे वरच्या बाजूला आत्ता जंगल दिसते. ऑब्व्हियसली हे अगोदर कधी एकेकाळी जंगल होतं, त्याच्यानंतर इथे नाचणी वगैरे घेतली जायची, मधल्या मधले काही टप्पे होते, त्या टप्प्यांमध्ये नाचणी वरी घेतली जायची. बाजूचं जंगल आहे तसं ठेवलं होतं लोकांनी, त्याच्यामध्ये मग देवराया आल्या, सगळ्या गोष्टी ज्या त्याच्यासोबतच्या धरून ज्या येतात त्या आल्या होत्या. इथे लोकांनी अशा जंगलांमध्ये सुद्धा पिकं घेतलेली आहेत जिथे सपाटी मिळाली त्यांना. आज इथेच म्हणजे ह्याच जमिनीमध्ये आज कुठला तरी माणूस येऊन शेती करू शकतो का विचार कर. आज आपल्याकडे ती टेक्नॉलॉजीच उरली नाही आहे तसं बघायला गेलं तर.
नाही, हा, बरोबर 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 बरोबर.
आपण कोकणामध्ये म्हणतो की हां, कोकणामध्ये म्हणतो की दारिद्र्य एक्स्ट्रीम होतं, पण दारिद्र्य ची व्याख्या म्हणजे काय, पैसा नव्हता.
मेंटॅलिटी सुद्धा नाही आहे ती.
सो पैसा नव्हता म्हणजे लोक चांगले जगत नव्हती का, असं अजिबात नाही.
अजिबात नाही.
लोक धष्टपुष्ट होती, एकदम चांगलं खातपीत होती, सगळं त्यांच्याकडे होतं. हे आणि हे सगळ्याची सायकल कशावर चालायची तर एक पहिली भात, दोन पहिली भात, तीन पहिली भात, ह्याच्यावरती सगळी सायकल चालायची.
100%.
सो सगळं खाण्यावरती अवलंबून होतं, बार्टर सिस्टीमवरती अवलंबून होतं.
बाकी बाकी दुसरं काय गरजाच नव्हत्या.
पैसा नकोय कशासाठी नकोय की बाबा होणार काय, लोकांना चालायचंच आहे कितीही काही केलं तरी. वरती बसलेला पैसेवाला माणूस आणि खालती बसलेला माणूस दोघेही चालतच होते. आज ती फरक पडायला लागला. आज तो फरक जेव्हा दिसला इथल्या लोकांना तेव्हा इथली लोकं आता गेली मुंबईला, कारण की पैसा महत्त्वाचा झाला. पण ही जागा काय आहे, त्या जागेचं महत्त्व काय आहे आणि त्याला धरून आपण विकास जर केला तर ॲक्च्युली तुम्हाला मुंबईला पण जायची गरज नाही.
सस्टेनेबल लाईफ ती आपण चूज केली तर.
हां, इथे आज भरपूरशी लोकं अशी आहेत, म्हणजे माझं चालण्यापाठचा हा पण एक हेतू आहे की इथे ज्यांच्या जमिनी आहेत, ज्या जमिनी आज विकतायत का तर ते मुंबईमध्ये बसलेत, त्यांना कळत नाही आहे की तुमच्या जे 25 गुंठे जरी जमीन तुमच्याकडे असेल किंवा 10 एकर जमीन असेल, ती 25 गुंठे पण आणि 10 एकर जमिनीला पण किंमत आहे. आणि ती नुसती पैशामध्ये नाही मोजता येणार. तिथलं वाईल्ड लाईफ बघा, तिथली इकॉलॉजिकल सिस्टीम्स बघा, हे वाहणारं पाणी बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठेही एवढ्या चांगल्या प्रकारे मिळणार नाहीत.
नाही, 100%.
आणि ह्याला धरून तुम्ही मग पर्यटन आणा, ह्याला धरून तुम्ही काहीतरी आणा.
आज हे बघण्यासाठी सुद्धा, हे बघण्यासाठी लोक खूप हजारो रुपये खर्च करतात <chuckles> आणि बाहेरच्या देशात जातात हे असं बघायला,
हो हो, म्हणजे आता नेपाळलाच बघायला गेलं तर नेपाळला भरपूर लोक पर्यटक येतात युरोपमधनं, अमेरिकेमधनं, आणि ते हे सगळं धरून पर्यटन करू शकले आणि पैसे पण मिळवतात ते त्याच्यामधनं, असं नाही.
पर्यटन करतात म्हणून म्हणून बरोबर मिळवतात की चांगले पैसे मिळवतात.
मग आपण का नाही करू शकत?
आपल्याकडे आहेच ना हे सगळं मूळतः.
आता तुझा इतका प्रवास झाला, म्हणजे आता साधारण तू किती किलोमीटर चालला असशील?
मग आता 300-350 किलोमीटर झालेत तरी.
बरोबर. मग ह्या प्रवासात तुला काय अशी बरीच सारी लोकं भेटली असतील ज्या मोटिव्हनी तू चालतोयस, मग तिथून काय तुला रिस्पॉन्स काय मिळाला, म्हणजे कुठले कुठले अनुभव आले बाबा, एक थोडक्यात आम्हाला.
रिस्पॉन्स ॲज सच जर सांगायला गेलं ना तर काही लोकांना कळतंय नक्की का म्हणून करतोय, काही लोकांना अगदीच कळत नाही, कारण की भरपूर ठिकाणी वेस्टर्न इंटरेस्ट पण असतात आता अनफॉर्च्युनेटली.
काही जणांना वेडेपणा वाटतो किंवा काही जणांना कळत असून वळूनच नाही घ्यायचं असं सुद्धा मानसिकतेचे.
हां, और काही ठिकाणी जर म्हणजे अशा प्रकारे वाचवायचं म्हटलं तर त्याच्यामधनं आम्हाला जो येणारा पैसा आहे तो नाही येणार, हा पण एक माइंडसेट आहे त्याच्यामध्ये.
बरोबर, 100%.
सो मेन काय आहे की मी तरी ज्या अँगलने बघतो ह्याच्याकडे की माणसाला एक त्याची भूक जी आहे ना ती एका लिमिटपर्यंतच भागवली पाहिजे. जी माणसं भूक लिमिट बाहेर भागवत आहेत ना त्यांना हे पटत नाही आहे, आणि जी माणसांना भूक कमी ह्याच्यात आहे त्यांना हे पटतंय. पण आता भरपूर ठिकाणी असं पण होतंय की आता फॉर एक्झाम्पल अलिबागमध्ये झिराडपाडा आहे की जिथे मी आता इथे म्हणतोय अजूनपर्यंत बदल व्हायला वेळ लागेल थोडासा, एक वर्ष 2 वर्षच जातील, जास्ती वेळ नाही असं म्हणत आहे. पण झिराडपाड्यामध्ये मी बघितलं तर तिथल्या लोकांनी जमिनी विकल्या, ज्या अशाच होत्या, जमिनी विकल्या, मग ज्यांना विकल्या त्यांच्याच घरी आज जाऊन ते धुणी भांडी करतायत तिथे झिराडपाड्यामध्ये. तिथे पाण्याची कमतरता आहे, पण म्हणजे त्यांचं जेवढं गाव आहे त्याच्या आजूबाजूला जेवढ्या लोकांनी जमिनी घेऊन आपल्या फार्म हाऊसेस रिसॉर्ट बांधलेत, त्या सगळ्यांचे मोठे मोठे स्विमिंग पूल, सगळ्या लॉनला दिवस रात्र पाणी बसतंय, अशी पण परिस्थिती आहे. म्हणजे किती विरोधाभास आहे तो बघ. बरोबर.
म्हणजे सेम परिस्थितीत किती हां.
हां हां. सो त्याच्यानंतर मग काही गावं अशी पण बघितली की जिथे 6-6, 7-7 हजार एकर जमिनी त्या गावकऱ्यांनी दिल्या इन एक्सपेक्टेशन की आम्हाला कुठेतरी काहीतरी मिळेल, त्याच्यामधनं नोकऱ्या लागतील वगैरे, आणि मग ते नंतर मिळत नाही. हे म्हणजे काही नवीन नाही आहे, पण हे मिळत नाही नंतर, आणि मग त्याच्यामधनं ते रडत खडत मग बसतात, आणि मग शेवटी मग एक्सोडस सुरू होतं परत मुंबईच्या साईडने.
बरोबर बरोबर.
सो दिघीसारख्या गावामध्ये आज 6-7 हजार लोकसंख्या होती, ती आज कमी होत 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 1400-1500 पर्यंत येऊन पोचले.
आत्ता सुद्धा आपल्या आजूबाजूची गावं आपण बघितली तर जवळजवळ एक 10% घरं फक्त चालू ठेवली किंवा 20% घरं चालू ठेवली तर 80% घरांना कुलपं आहेत. ती सगळी त्यांच्या त्यांच्या गरजेसाठी बाहेर स्थलांतरित झालेत आणि मग त्यांच्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यासुद्धा तिथंच हे होणार आहे, कारण ते तिथल्या शाळेत जाणार, मग ते तिथे मोठे होणार, मग त्यांना गाव गोड वाटणार नाही, त्यांना फक्त गणपती आणि शिमग्यापुरतं हळूहळू हळूहळू ते सुद्धा कमी झालं आहे.
बरोबर. बरोबर.
ह्याच्यातलं काही माझं ऑब्झर्वेशनसुद्धा असं आहे की 5% लोकं तरी किंवा मुलं जी आहेत आपल्यासारखी जी ज्यांना असं वाटतं की नाही आपण गावातच राहून काहीतरी करूया, पण ती मानसिकता आहे ना ती त्यांना जगून देत नाही, अशी सुद्धा तिथं परिस्थिती आहे की आजूबाजूची जी मानसिकता आहे ती त्यांना तिथे जगून देत नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे आजूबाजूची परिस्थिती तशी आहे,
अरे काय तुला काय कामधंदा नाही काय, मग इथे काय फिरतोस, अरे आज घरातच तुला काय नाही म्हणजे तुला सोडलेलाच आहे, ह्या प्रकारची ते मानसिकता, मग त्याच्याने तो मुलगासुद्धा प्रेशरमध्ये येतो आणि मग त्या सगळे पर्याय काढले जातात किंवा मग त्याला इथून घालवण्यासाठी भाग पाडलं जातं.
डिप्रेस्ड होतो, सगळ्या गोष्टी होतात. सो आता ह्याच्यामध्ये मी एक अजून गोष्ट करतोय आत्ता की मी नुसतं असं नाही म्हणजे फिरत आहे की काही नाही झालं पाहिजे, हा माझा अँगल नाही आहे. मला म्हणजे विकास हा माझा डोक्यामध्ये आहे की विकास झाला पाहिजे, पण तो कशा दृष्टीने ह्याची सोल्युशन्स पण देणं गरजेचं आहे.
बरोबर
मग त्याची सोल्युशन्स कशी निघतील, तर बाबा ही किनारपट्टी आहे, किनारपट्टीला धरून जर गेलो आपण तर इथे शाश्वत पर्यटनाचे खूप मॉडेल्स नवीन नवीन क्रिएट होऊ शकतात.
बरोबर.
प्रत्येक गाव युनिक आहे, प्रत्येक गावाचा एक वेगळा
आज आपण आता इथे जिथे बसलोय ती सुद्धा जागा इतकी सुंदर आहे, इथे सुद्धा इथलं हे असंच ठेवून सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणात पर्यटन होऊ शकतं,
हो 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 कॅम्पिंग होऊ शकता, तुम्हाला इथे बांबूपासून घरं बांधू शकता, लाकडापासून घरं बांधू शकता. तुम्ही जे काही शेणाचं लिंपण करताय त्याच्यामध्ये आज लोक राहायला येत आहेत.
त्याच्यामध्ये राहायला येतात. बरोबर.
नारगोली मंडणगडमध्ये मी बघितलं तिथे एक चिरकवन म्हणून एक फार्म आहे, तर ते संपदा आणि मधू म्हणून आहेत, ते चालवत आहेत. तिथे 4 फॉरेनर होते. एक ॲना जी आपल्याकडची कातळशिल्प आहे, आपल्याला कळत नाही आहे म्हणजे, पण ती ते कातळशिल्पांचे फोटो तिने बघितलेत गुगलवरती आणि ते चुन्याने ती लिंपण केलेल्या एका भिंतीवरती ती चुन्याने ते कातळशिल्पाचे ड्रॉइंग्स काढते. जी लोकं तिथे राहायला येणारे ज्या रूममध्ये, तिथे आतमध्ये ते ड्रॉइंग्स आहेत. बाहेरच्या बाजूला जे शेणाने लिंपण करते ती एलिस, ती ऑस्ट्रियाची आहे. ती ऑस्ट्रियावरनं इथे आले शेणाने लिंपण करायलाच बोलता येईल, कारण की तिला ऑब्झर्व करायचं आणि एक्सपिरियन्स करायचं आहे की कोकण म्हणजे काय.
बरोबर.
सौदी अरेबियाचा एक गाझी मुलगा होता, तो कार्पेंट्री करत होता, तो बेंचेस बनवत होता त्यांच्यासाठी, जे तिथे येणारी लोकं आहेत राहणार कुठे, तर त्यांच्यासाठी बेंचेस तो बनवत होता. आणि मग नदाव म्हणून होता इस्रायलचा, तो जस्ट मिलिटरी रिटायर्ड, म्हणजे रिटायर्ड नाही म्हणता ना, बाहेर पडलेला आणि काहीतरी असेल तो कॉम्प्युटर इंजिनियर की काहीतरी होता. तो तिथे हळदीच्या ह्याच्यामध्ये सगळं साफसफाई करत होता आणि वरच्या बाजूला भांडी धुणी करत होता. म्हणजे करण्यापाठचं कारण तसं नाही की भांडी धुणी, पण एक कम्युनिटी लिव्हिंग करत होते ते, सगळे एकत्र येऊन जगत होते, जेवण एकत्र बनवत होते, राहत एकत्र होते. रात्री त्यांना गावाने मळणीला बोलवलं होतं. ही लोकं रात्री 11:30 वाजल्यापासूनच 3 वाजेपर्यंत मळणी करत होते, हे दोघे नदाव आणि गाझी रात्रीचे. म्हणजे हे विचार नाही करू शकत की हे पण ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
बरं, 100%. आणि आपण तेच करत आलो आहे, कोकणी माणसं तर तेच करत आलो आहे. आता इथून पुढचा प्रवास सुद्धा मला वाटतं 2-3 दिवसांनी अजून चालू होणार आहे. आता आशुतोष आपल्या गावी नरवणला आहे आणि इथून पुन्हा त्याचा प्रवास रेड्डीपर्यंत होणार आहे. तुझ्या ह्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि अशीच माणसं एक तू नवीन जी काय वाट चालतोयस आता, ज्या ज्या प्रवासात तू आहेस आता आणि जो विषय घेऊन तू पुढे जातोयस, मला असं वाटतं की 2% जरी फरक पडला तरी तुझं ते सगळं सफल होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण एक कोकणी माणूस म्हणून, एक आपण ह्या निसर्गात राहणारे म्हणून करायला हवा आणि ते सगळं हां, ती एक चेन बनवून ते सगळं तसंच राहायला हवं, यासाठी प्रयत्न करायला हवा.
चेन बनायला पाहिजे ती मेन म्हणजे.
आज आमचा मित्र प्रसाद गावडे पण तिकडे तोही ह्याच ऑप्शनवरती काम करतोय. हे नवीन जे काय पर्यटनाचे मार्ग आहेत हे इथलं असंच ठेवून कसं डेव्हलप करता येईल कोकणी माणसाला, असे तो एक वेगळी वाट त्यांनी निवडले आणि तू सुद्धा त्या वाटेवरती जातोयस. सो तुला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या Kokani Karti परिवाराकडून. आणि यांचं जे काय मत आहे ते तुम्ही आता ऐकलं असेल, तुम्ही सुद्धा ह्या गोष्टींचा नक्की विचार करा. धन्यवाद.